पत्नीचा मित्र आणि पतीची मैत्रीण ही नाती आधुनिक उच्चशिक्षित समाजात फॅशन म्हणून स्वीकारली जाणं योग्य आहे काय? आधुनिक काळात ही नाती जोर पकडतायत. घराबाहेर पडणारी स्त्री बऱ्याच अंशी मोकळी ढाकळी होतीये. परपुरुष हा विषय अस्पृश्य राहिलेला नाही. याच्याशी बोलायचं नाही, तो तसा आहे, त्याची नजर वाईट आहे, असली वाक्य आता हद्दपार होत आहेत. बाहेर काम करणारी स्त्री प्रवास, नोकरी करून दहा बारा तास घराबाहेर असते. ती आल्यावर स्वयंपाक वगैरे वेळ जातो, त्यामुळं नवऱ्याबरोबर दोन ताससुद्धा तिचा सुसंवाद होत नाही. पण कार्यालयात किंवा प्रवासात तिला समजून घेणारे सोबती भेटतात. त्यांचं बोलणं वागणं तिला आवडायला लागतं आणि सोबती मित्र त्यानंतर सखा कधी बनला हे लक्षातच येत नाही. इतके ते एकत्र येतात की नवरा हा परका वाटायला लागतो. ही नाती फॅशन नक्कीच नाहीत, हकीकत आहेत. सुखदुःखात ही नाती सख्या नात्यांपेक्षा अधिक जवळीक साधत असतात. दोन दिवस भेटलं नाही तर त्यांना हरवल्यासारखं वाटून जातं. ही नाती होण्यास फार काही करावं लागत नाही, ती आपोआप रुजतात. परिस्थिती निर्माण होती, परिस्थिती निर्माण होऊन ती रुजतात. नवरा हा कितीही आवडता असला तरी ही नाती रुंजी घालतात. ती टोकाला जातील की नाही हे त्यांच्या नीतिमत्तेवर अवलंबून असेल, पण प्रत्यक्षात मोह झाल्याशिवाय राहत नाही. या नात्यांना आपण एका लिमिटपर्यंत ठेवणं खूप गरजेचं असतं. ही नाती प्रत्येकाच्या आयुष्यात कामाच्या ठिकाणी वगैरे असतात. तो मित्र किंवा मैत्रीण, त्यांना एका लिमिटपर्यंत ठेवणं योग्य असतं. भलेही ते तुमच्या सुखदुःखात सहभागी होत असतील, दिवसभर तुमच्या आसपास असतील, तुमच्या आवडीनिवडी त्यांना परफेक्ट माहिती असतील, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तो एक कलिग आहे. तो नवऱ्याची किंवा ती बायकोची जागा घेऊ शकणार नाही. हे आपण पहिल्यांदा ठामपणे स्वतःला सांगायला हवं आहे. कारण जर या नात्यांचा अतिरेक झाला तर तुमच्या नवरा बायकोच्या नात्याचा शेवट व्हायला जास्त वेळ लागणार नाही.